Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चोरांचा मोर्चा आता खानापूर घाटमाथ्यावर. दिवसाढवळ्या महिलेला चाकूचा धाक दाखवून लुटलं.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. खानापूर तामखडी रोडवर शेतात म्हैशी चरण्यासाठी घेऊन गेलेल्या महिलेला दोघा चोरट्यांनी दिवसाढवळ्या चाकूचा धाक दाखवत लुटल्याची घटना आज घडली आहे. सारिका महिपती पवार या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र दोन अज्ञात चोरट्यांनी लांबवलंय. तोंडाला अचानकच बांधलेल्या दोघा जणांनी या महिलेसमोर येत चाकूचा धाक दाखवला. यात हे चोरटे सदरील महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढत होते. त्याचवेळी एकाने खिशातील एक बाटली काढताच या महिलेनं या चोरट्याच्या हाताला चावा घेतला, परंतु चोरटे मंगळसूत्र पळवण्यात यशस्वी झाले. महिलेने रस्त्यावर येत आरडाओरडा केला, परंतु चोरट्यांनी तेथून धूम ठोकली होती. यानंतर या घटनेची माहिती खानापूर पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. त्यांनी परिस्थितीची पाहणी केली. मात्र दिवसाढवळ्याच हा प्रकार घडल्यानं खानापूर घाटमाथ्यावर लोकांमध्ये चोरांची दहशत पसरली आहे.
मी तर शेतात आलती आणि म्हस बांधत होती, तवर एक रस्त्या उभा राहिला होता आणि एक जण खाली आला. आल्या आल्या त्यानं पहिल्यांदा तोंड आणि केस धरली आणि एकानं गळ्यातलं तोडून घेतलं आणि चाकू दाखवला, आरडाओरडा करू नका असं म्हण.
साधारणतः किती लोक होते?
दोघ जणी होतं.
काय नेलं तुमचं नेमकं?
गळ्यातलं
किती ग्रामचं?
एक तोळ्याचं होतं.
काय वर्णन काय असेल त्यांचं, म्हणजे कसं कसे दिसत होते, काय साधारणतः वय त्यांचं?
तरुणच, एकदम तरुण, तोंड बांधलेलं होतं त्यांचं.
बरं, गाडी वगैरे म्हणजे चारचाकी होती का दोन चाकी होती?
अन दोन चाकी होती.
गाडीचा नंबर वगैरे काय असं?
नाही, पूर्णपणे काळी मीठ प्लेट केलेली.
अच्छा. किती वेळ साधारण थांबले होते त्या ठिकाणी तुम्ही?
एक पाचच मिनिटं रस्त्याकडेला आहे म्हणल्यावर एवढ्या उशीर थांबते ती वितावा, लगेच पळाली.
तुम्हाला मारहाण वगैरे केली काय?
नाही, मारहाण केली नाही, फक्त बाटली म्हणजे तोंडावर औषध मारत होता तोवर मी त्याच्या हाताला चावली.
अं, कोणत्या दिशेने साधारणतः गेले सांगू शकताय का?
खानापुराकडेच गेले ते.
नेमकं साधारण तुमचं अं, किती अं, सोनं वगैरे तुमचं म्हणताय ना, किती प्रमाणात गेले काय सांगताय?
एक तोळ्याचं होतं, त्यातलं निम्म नेलं या.
काय कानातलं वगैरे गेले का नेमकं काय गेलं?
कानातलं नाही, गळ्यातलंच, कानातलं नाही.
गणपती आनंदा पवार, राहणार ऐनवाडी तामखडी. रस्त्यालगत आमची मंडळी म्हैस बांधण्यासाठी गेली असताना रस्त्यानं जाणारी मोटरसायकल लघुशंकेसाठी उभा राहिल्याच्या संशयावरून येऊन तिने पाठीमागून येऊन मंडळीचं तोंड वगैरे दाबून गळ्यातलं मंगळसूत्र वगैरे काढून घेऊन पलायन केलेलं आहे. याच्यात अ, खानापूर रोडच्या दिशेने गेलेले आहेत. सर्वसाधारणपणे नंबर प्लेट काही काळी केलेली होती आणि ती काही नंबर प्लेट दिसलेली नाही आणि त्याच्यासाठी खानापूर पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार वगैरे दिलेली आहे. पोलीस इथे येऊन त्याचा बाबांना चौकशी करण्यासाठी घेऊन गेलेत बघून. तर यासाठी पोलीस स्टेशननं पण सतर्क राहून जरा स- हे करावं आणि ग्रा- नागरिकांनी पण जरा बाबांनो सतर्क राहून जरा हे करावं.
गाव कुठलं? गाव गाव कुठलं?
ऐनवाडी.
ऐनवाडी हद्दीत.
हं, ऐनवाडी हद्दीत.
ऐनवाडी.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.